Kitchen नमस्ते. आजची रेसिपी आहे कोथिंबीरची वडी. पाऊस खूप पडत आहे तर गरम गरम अशी कोथिंबीरची वडी. इथे बघा, मी इथे ही एक जुरी आहे, त्याचा एक बुंद कट केलेला आहे आणि साफ कशी करायची त्याच्यासाठी फक्त पानं घ्यायची कोवली कोवली. आणि अशी खराब पानं असली ना, पिवली झालेली, टाकून द्यायची. त्याच्यामध्ये मध्ये मध्ये अशी कचरा पण भेटते. कोथिंबीर आहे ना कट केलेली आहे, स्वच्छ साफ केलेली आहे, दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुतलेली आहे आणि अशी चालणीत ठेवायची आणि पाणी पूर्ण काढायची आणि कोरडी करायची. इथे बेसनचा पीठ घ्यायचा, बेसनचा पीठ कमी घ्यायचा नाही तर मग पीठच लागतो जास्त. कोथिंबीर घ्यायची, दोन ते तीन चमचा घेतलेला आहे इथं. इथे बेसन दोन चमचा घेतलेला आहे, एक चमचा तांदळाचा पीठ घ्यायचा, अर्धी चमचा धना पावडर घ्यायची, आणि इथे हिरवी मिरची पिसलेली आहे मिक्सरवर एक चमचा. इथे अद्रक आणि लसणाची पेस्ट आहे एक चमचा. इथे अर्धे चमचा जिरं घ्यायचं, चिमूटभर हिंग घ्यायचं. इथे ओवा आहे अर्धी चमचा, चोलून घ्यायचं म्हणजे छान त्या टेस्ट उतरतो. आणि एक चमचा सफेद तीळ आहे. चवीनुसार मीठ घ्यायचं.
इथे मिक्स करायचं आणि पाणी कोथिंबीरमध्ये नाही घ्यायचं. बघा मिक्स करून घेतलेली आहे को कोथिंबीर आणि बेसनचा पीठ. आता आपण ह्याचा आहे ना एक वडी बनवायची. थोडं तेल लावायचं हाताला, म्हणजे चिकटत नाही. मी हाताला तेलच नाही लावलंय. इथे बघा ही वडी बनलेली आहे एक. आता आपण दुसरी घ्यायची. इथे तुम्ही नेहमीच आहे ना हाताला आहे ना तेल लावत जा, म्हणजे ती चिकटणार नाही. मी हाताला तेल नाही लावलेलं आहे म्हणून चिकटते. इथे बघा दोन झालेले आहे. इथे पातेल्यात पाणी बॉईल केलेलं आहे, त्याच्यावर आपण ही वडी ठेवायची एक दहा मिनिटं आणि ढाकून ठेवायची. इथे बघा दहा मिनिटं झालेली आहे, तर वडी अशी छान हे बघा हाताला चिकटत पण नाही. तर इथं गॅस बंद करायचा आणि एक दहा मिनिटं वडी थंड करायची. बघा वडी पूर्ण थंड अशी झालेली आहे दहा मिनिटात. तर आपण कट करायचं. तुम्हाला कसं पीसेस पाहिजे, छोटं पाहिजे मोठं पाहिजे तसं कट करा. इथे बघा परफेक्टली अशी शिजलेली आहे. ही आपली दुसरी वडी आहे, ही पण कट करून घ्यायची. बघा दहा मिनिटात थंड झालेली आहे आणि ही पण कट करून घ्यायची. इथे बघा परफेक्टली अशी शिजलेली आहे आणि चिटकत पण नाही. आता आपण वड्या फ्राय करायच्या. इथे गॅसवर कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे. तेल बघा गरम झालेलं आहे. एक पीस सोडा, दोन पीस सोडा, किती पाहिजे ते सोडा. इथे बघा मी तीन पीस टाकलेला आहे. तुम्हाला फ्राय करा, शालू फ्राय करा, डीप फ्राय करा. आणि या आठ दिवस टिकतात. पॅक डब्यात ठेवल्या तुम्ही, पिकनिकला न्या तरी पण टिकतात या दहा दिवस. अशाच फ्रीजला ठेवायच्या. फ्राय नाही केल्या ना तरी पण टिकतात अशा दहा दिवस.
आणि गॅस आहे ना स्लो करायचा, स्लो गॅसवर हे करायचं म्हणजे छान अशा करकरीत होतात. कारण इथे मी स्लो गॅसवरच करते. आणि कमेंट करा कशा झाल्यात त्या. आणि माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नाही केला तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि जास्त कमेंट करा. जास्त काय आपल्याला जालायचे नाहीत, फक्त गोल्डन कलर करायचा आहे. इथे बघा मी चार वऱ्या केलेल्या आहेत बघा, एकदम अशा करकरीत क्रिस्पी झालेल्या आहेत. आता पूर्णपणे फ्राय करायच्या आहेत. कोथिंबीरची वरी बघा एकदम छान अशी परफेक्टली झालेली आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा. धन्यवाद.